नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करून आज आपल्याला नोटीस नंबर पंचवीस neet ug दोन हजार पंचवीस आज अकरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला सीईटी सेलच्या वेबसाईटवरती online stray vacancy round one साठी M B B S B D एसच्या ग्रुप ए साठीची दोन हजार पंचवीस साठीचे वेळापत्रक किंवा शेड्यूल आपल्यासाठी पब्लिश करण्यात आलेलं आहे. फार न वेळ घालवता पब्लिश झालेलं जे वेळापत्रक आहे ते online stray vacancy round one म्हणजे हा चौथा राऊंड आहे, म्हणजे राऊंड वन टू थ्री नंतर चौथा राऊंड होतो. चौथ्या राऊंडला आपण ऑनलाईन स्ट्रे वेकन्सी राऊंड असं म्हणतो. त्याचं वन असं शेड्यूल दिले म्हणजे टू सुद्धा शेड्यूल होऊ शकतो. त्याच्यामध्ये या ठिकाणी publication of seat matrix and online stray vacancy round one या राऊंडसाठी आपल्याला ऑनलाईन सीट मॅट्रिक्स आज म्हणजे अकरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला पब्लिश झालेला आहे. आणि ऑनलाईन प्रेफरन्सेस जे द्यायचे आहेत आपल्याला ते म्हणजे online preferences and choice filling process of eligible candidate for stray vacancy round साठी आपल्या सर्वांसाठी स्ट्रे वेकन्सी राऊंडसाठी M B B S B D S courses only choice filled during C A P round three will null and void. The choice filled online stray vacancy round one will be used for subsequent uh, stray vacancy round if any. याचा अर्थ लक्षात घ्या. आता सर्वात महत्त्वाचा गोष्ट आहे की ऑनलाईन स्ट्रे वेकन्सी राऊंड याला चौथा राऊंड म्हणतो. त्याचे दोन किंवा तीन राऊंड होऊ शकतात. स्ट्रे वेकन्सी राऊंड वन याचं शेड्यूल डिक्लेअर झालेलं आहे. याच्यासाठी आपल्याला सीट मॅट्रिक्स आज अकरा नोव्हेंबर रोजी आलेलं आहे. बारा आणि तेरा दोन दिवसामध्ये आपल्याला चॉईस फिलिंग करायचे, परंतु ही चॉईस फिलिंग तुम्हाला या वर्षातली M B B S B D S साठीची शेवटची राहील. त्यानंतर लगेचच समजा बारा तारखेला झाल्यानंतर <clears throat> sorry बारा आणि तेरा दोन तारखेला दोन दिवसात संध्याकाळी अकरा वाजून एकोणसाठ मिनिटापर्यंत आपल्याला चॉईस फिलिंग करता येणार. रिझल्ट चौदाला लागेल आणि पंधरा पासून सोळा आणि सतरा तीन दिवसामध्ये आपल्याला रिपोर्टिंग करायचं आहे. दुसरी गोष्ट कसं आहे की <clears throat> त्याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांनी ॲडमिशन घेतलेलं आहे त्याची पेनल्टी न लागता admission if any cancellation alert date will lead to penalty as per clause sixteen information brochure. सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसच्या अगोदर तुम्हाला कसल्याही प्रकारची पेनल्टी न लागता संपूर्ण तुमचं जे काही सीट आहे ते तुम्हाला सोडता येणार आहे. ज्या विद्यार्थ्यांनी ॲडमिशन घेतलेलं आहे या विद्यार्थ्यांना सतरा नोव्हेंबरच्या अगोदर ॲडमिशन सोडायचं आहे. त्यामुळं चॉईस फिलिंग एकदाच होणार आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी एक आणखी महत्त्वाचा आहे की आज सीट मॅट्रिक्स पण आपल्या सर्वांसाठी आलेला आहे. त्याचबरोबर सीट मॅट्रिक्सच्या नंतर चॉईस फिलिंग फक्त दोन दिवस आहे.
चौदा तारखेला या ठिकाणी रिझल्ट लागेल. पंधरा आणि सोळा आणि सतरा, सतरा तारखेला संध्याकाळी साडेपाच वाजेपर्यंत आपल्याला रिपोर्टिंग करायचं आहे. फास्ट राऊंड आहे. नंतर जर दुसरा ऑनलाईन स्ट्रे वेकन्सी राऊंड झाला तर मात्र पुन्हा चॉईस फिलिंग नाही, डायरेक्ट रिझल्ट लागेल. म्हणजे सतरा नंतर लगेचच सतराला किंवा अठराला रिझल्ट लागू शकतो किंवा सतराच्या संध्याकाळी रिझल्ट लागेल आणि अठरा आणि एकोणीस दोन दिवस आपल्याला वेळ दिला जाईल आणि एकोणीसला संध्याकाळी साडेपाच वाजेपर्यंत आपल्याला दोन दिवस दिला जाईल. Online stray vacancy round three जरी घ्यायचा झाला तरी लगेचच एकोणीस तारखेला संध्याकाळी रिझल्ट लागेल आणि कदाचित तो वीस तारखेपर्यंत म्हणजे वीस किंवा एकवीस तारखेला हा राऊंड पूर्ण संपलेला असेल. आता ह्या ऑनलाईन स्ट्रे वेकन्सी राऊंडमध्ये eligibility candidates of CAP CAP round online stray vacancy round याच्यासाठी कोण कोण इलिजिबल आहेत हे लक्षात घ्या. ज्या विद्यार्थ्यांनी इलिजिबल आहेत, सर्व विद्यार्थी इलिजिबल, क्वालिफाईंग क्रायटेरिया पूर्ण केलेला, रजिस्ट्रेशन केलेलं आणि आजपर्यंत कोणतंही कॉलेज मिळालेलं नाही, असे सर्व विद्यार्थी ऑनलाईन चॉईस फिलिंग मध्ये आपल्याला करता येऊ शकतात. Candidate should be eligible as per clause four information brochure. Information ब्रोशरमधला clause four मधला जो क्लॉज आहे त्यानुसार तुम्ही सगळे इलिजिबल आहे. आजपर्यंत तुम्हाला कोणतंच कॉलेज जर बी ग्रुपमधलं ए ग्रुपमधलं मिळालेलं नसेल आणि ते जॉईन केलं नसेल तर तुम्ही या राऊंडमध्ये भाग घेऊ शकता. अगोदर मिळालेलं असेल तर तुम्हाला मिळणार नाही. आता होल्डिंग सीट नसेल तरच तुम्ही या ठिकाणी भाग घेऊ शकता. Not eligible कोण आहे बघा, ज्या विद्यार्थ्यांना at the end of third round पर्यंत एखादं सीट बी ए ग्रुपमधलं म्हणजे M B B S B D एसमधलं जर सीट होल्डिंग असेल, म्हणजे तुम्ही ॲडमिशन घेऊन ठेवलेलं असेल तर तुम्ही स्ट्रे वेकन्सी राऊंडसाठी एलिजिबल नाही, तुम्ही चॉईस फिलिंग करता येत नाही. मग राऊंड वन टू थ्री मध्ये कधी पण या तिन्ही राऊंडमध्ये सीईटी सेलच्या M B B S B D एसमध्ये बी डी एसचं किंवा एम बी बी एसचं सीट होल्ड केलेलं असेल म्हणजे ॲडमिशन घेतलेलं असेल तर तुम्हाला कसल्याही प्रकारचं याच्यामध्ये भाग घेता येत नाही. त्याचबरोबर तिसऱ्या राऊंडमध्ये नुसतं अलॉट झालेलं असेल M B B S B D एसच्या राऊंडमध्ये, सीईटी सेलच्या ग्रुप एच्या M B B S B D एसच्या राऊंडमध्ये नुसतं सीट जरी अलॉट झालेलं असेल आणि ते तुम्ही नाही घेतलं तरी सुद्धा तुम्ही अलॉट या ठिकाणी थर्ड राऊंड आपल्या ऑनलाईन स्ट्रे वेकन्सी राऊंडसाठी इलिजिबल नाही. त्याचबरोबर कॅन्डिडेट हू अलॉटेड सीट, त्याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांना ऑल इंडिया कोट्यामधून म्हणजे MCC च्या M B B S B D S कोट्यामधून round one two थ्रीमध्ये allotted किंवा जॉईंड सीट असेल समजा, तर तिसऱ्या राऊंडमध्ये जर अलॉट झालेलं असेल तरी सुद्धा तुम्ही या ठिकाणी इलिजिबल नाही. Candidates who have joined seats in round one आणि टू म्हणजे पहिल्या दोन्ही राऊंडमध्ये तुम्ही जॉईन केलेला असेल किंवा allotted seat in CAP round three of All India quota. म्हणजे तुम्ही जर समजा MCC मध्ये तिसऱ्या राऊंडमध्ये जर समजा तुम्हाला एखादं सीट मिळालेलं असेल आणि तुम्ही घेतलेलं नसेल तरी सुद्धा इकडे एलिजिबल नाही, हे लक्षात घ्या. म्हणजे तुम्ही डीममध्ये घेतलेलं, समजा थर्ड राऊंडमध्ये दोन लाख तुमचे बुडवलेले असेल तिसऱ्या राऊंडमध्ये, म्हणजे तुम्ही कॉलेजला गेलाच नाही आणि तुमचे दोन लाख पाच हजार बुडले आणि तुम्ही ॲडमिशन घेतलं नाही, तर तुम्ही इकडे एलिजिबल आहे का स्ट्रे वेकन्सी राऊंडसाठी? नाही, हे लक्षात घ्या. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, no new registration will done to CAP online stray vacancy round. ह्या राऊंडसाठी नवीन रजिस्ट्रेशन करता येत नाही. <clears throat> Candidates will have to fill fresh choices CAP round stray CAP stray vacancy round. Choice filled during round three will be null and void. म्हणजे तिसऱ्या राऊंडमध्ये जो आपण राऊंड थ्रीमध्ये तुम्ही जे कॉलेज केलेलं आहे, चॉईस टाकलेले होते, ते तुमचं डिलीट झालेलं आहे. तुम्हाला आता नवीन चॉईस फिलिंग टाकावी लागेल. The choice filled online stray vacancy round one will be used subsequently stray vacancy round. जर समजा पुढचे राऊंड झाले तर पुन्हा चॉईस फिलिंग नाही आहे, हीच चॉईस फिलिंग पुढे केली जात, डायरेक्ट लिस्ट लागेल आणि तुम्हाला कॉलेजवर जाऊन ॲडमिशन घ्यायचं आहे. It is mandatory to join. आणि सगळ्यात महत्त्वाचं गोष्ट आहे की या कोणत्याही राऊंडमध्ये जर तुम्हाला एखादं सीट मिळालं तर तुम्हाला ॲडमिशन घेणं कंपल्सरी आहे. सारांश एकच सांगेल की online stray vacancy round M B S M B B S B D एसचा आज अकरा नोव्हेंबर रोजी वेबसाईटवरती, सी ई टी सेलच्या वेबसाईटवरती पंचवीस नंबर नोटीसमधून पब्लिश झालेला आहे. याच्यामध्ये आजच सीट मॅट्रिक्स लागलेलं आहे. ते सीट मॅट्रिक्समध्ये तुम्हाला व्हिडिओ सांगेल पुढे. बारा आणि तेरा तारखेला चॉईस फिलिंग करायचं आहे, चौदा तारखेला रिझल्ट लागेल, पंधरा सोळा सतरा तीन दिवसामध्ये आपल्याला ॲडमिशन घ्यायचं आहे. आजपर्यंत घेतलेलं सगळं M B B S B D एसचे सीट जर सोडायचं असेल तर सतरा तारखेच्या संध्याकाळपर्यंत आपल्याला सीट सोडण्यासाठी मुदत आहे. Online stray vacancy round two सुद्धा होऊ शकतो. जर शिल्लक सीट राहिलंच नाही तर होणार नाही, पण राहतच असतात थोडे तरी का होईना. आता संपूर्ण Maharashtra मधून एम बी बी एससाठी गव्हर्नमेंटचे फक्त सदोतीस सीट्स Maharashtra मध्ये सध्या शिल्लक आहे. त्यामुळे गव्हर्नमेंटचा कट ऑफमध्ये काहीही परिणाम होईल असं तरी मला वाटत नाही. एकंदरीत online stray vacancy round M B B S B D एससाठी Maharashtra C E T सेलच्या वेळापत्रकाच्या व्हिडिओच्या संदर्भातला डिटेल लेखाजोखा मी बनवलेला आहे. तो तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. एवढंच या निमित्ताने. जय हिंद.